ज्येष्ठ पार्श्वगायिका अनुराधा पौ अनुराधा पौडवाल यांना राज्य शासनाच्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारानं आज गौरवण्यात आलं. वरळी येथील एन एस सी आय डोममध्ये महाराष्ट्र शासनाचा मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा पार पडला. याच सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेता शिवाजी साटम यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कारानं तर ज्येष्ठ अभिनेत्री आशा पारेख यांना राज कपूर जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच दिग्पाल लांजेकर यांना व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कारानं आणि एन चंद्रा यांना राज कपूर विशेष योगदान पुरस्कारानं गौरवण्यात आलं. ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना चित्रपटातल्या योगदानासाठी आणि सुदेश भोसले यांना कंठसंगीतासाठी राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करण्यात आला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.